ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वतीने कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींसाठी भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे रविवार अठरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे या मेळाव्यात महाराष्ट्रातील पन्नासपेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे निवड झालेल्या उमेदवारांना तत्काळ नियुक्तीपत्र देण्यात येईल नोकरी न मिळालेल्या उमेदवाराला जॉब कार्डचे वाटप केले जाणार आहे आपण आज जो काही काही जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी माहिती दिली आहे त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला क्यू आर कोड दिलेला आहे उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती डब्ल्यू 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 डॉट महेंद्र थुर्वे चाळीचाळीस डॉट कॉम ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल तर पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल फ्रेशर असेल त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशन साठी त्यांना कॉल पण जातील आणि त्यांना एस एम एस पण जातील आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना ज्या उमेदवार जॉब फेअर या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे याच्यामध्ये जसे की आता साहेबांनी सांगितलं टाटा मोटर सारखी कंपनी असेल महिंद्रा असेल बजाज असेल म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल सुद्धा आज आपल्या भागमंडी में ये रहे उपस्थित सर्व पत्रकार बंधुंना नमस्कार करतो और बात साहेब होने ते अपन सारे नाम जा पत्रकार परिषदला उपस्थित आ आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण गेलो आहोत अडीच वर्षापूर्वी जगावर देशावर राज्यावर आपल्या मतदारसंघावर सारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक करोनांच्या नोकऱ्या गेल्या बेरोजगारी वाढली तिची पॅन्डॅमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने दोन ते अडीच वर्ष मी प्रयत्न करत होतो की यांना मार्ग कसा काढायचा आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल उपनगर असेल मुंबईच आणि आपला मतदारसंघ पुन्हा असेल या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या अठरा ऑगस्ट रोजी आपण कर्ज देते भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ दहा हजाराचं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत जवळजवळ पन्नास ते सत्तर कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचं आहे आणि ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि एक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत बजाज असेल टाटा मोटर्स असेल महिंद्रा असेल यासारख्या कंपन्या आहेत आय सी आय सी आय बँक आहे एक्सिस बँक आहे या साऱ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि या नोकरी मिळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे पाचवी ते ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन करत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे या माध्यमातून माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेल की दोन वर्षामध्ये प्रचंड नुकसान अडीच वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे ग्रीन बेल्ट आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे खलापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीय नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिली आहे पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे जसं आपण म्हणतो की आदिती देवो भव हो, ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी देवो भव हो, त्याचा सन्मान केला पाहिजे त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे आणि ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती आणि मग या संघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटी असतील डांबरीकरण असतील जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या पाच वर्षामध्ये आपण उभं केलं आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली मोठे प्रोजेक्ट आता या ठिकाणी घेत आहेत रेडिशन व्हिसा हॉटेल फाईव्ह स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणानं या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे जवळजवळ कर्जतमध्ये तीन हजार पाचशे फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एक एकत्रपणे युनिट तयार करून उभ्या आहे निया या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिझॉर्टवर आपण जर पाहिलं चार जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी, कमी चौदा हजार ते पंधरा हजार तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडून कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा एकशे चव्वेचाळीस कलम लागू करायची आणि एकशे चव्वेचाळीस एक नक्कीच्या याच्यामध्ये सुद्धा स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण आपल्या तरुणांना या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या कंपन्या आपल्याकडे आहेत या कंपन्यांमध्ये आपण त्यांना स्कीमला आपण घेऊन त्यांना शासनाच्या माध्यमातून तर त्यांना त्या ठिकाणी जे स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात सहा हजार आठ हजार दहा हजारपर्यंत मदत शासन त्या ठिकाणी त्यांना देणार आहेच आणि याचा फायदा सुद्धा आपल्या तरुणांना त्या ठिकाणी होणार आहे कारण आपल्या प्रत्येक कंपनीमध्ये कंपनीला कुठलंही पेमेंट त्या ठिकाणी पे करत नाही शासन ते पगार त्या ठिकाणी देणार आहे त्यामुळे त्या त्या मुलांना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रशिक्षण घेता येणार आहे आणि मग चांगला जॉब त्यांना त्या माध्यमातून आपण पाहताय की आता स्किल वर्करला जास्त प्राधान्य आहे आणि म्हणून आपल्याला ह्या आपल्या इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या तरुणांना त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्यांना स्किल वर्क त्या ठिकाणी मिळणार आहे फरेक्टर युआर स्किल मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेड ऍक्च्युली आमदार साहेब गेल्या सहा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत मधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे यांना आपल्याला यांना हाताला काहीतरी काम द्यायचं आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा आणि मग आम्ही सहा महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये आम्हाला एक आ, एक सर्वेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे यांना जो प्रेमायसचा शंभर किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल खालापूर असेल किंवा आपलं पनवेल असेल या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात आणि म्हणून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला काय मिनिमिन नऊ ते साडेनऊ हजार ओपनिंग आम्हाला आलं आहे तर राजधानी खालापोर आणि साहेबांनी हे पण सांगितलं फक्त आपल्याला नोकरी मिळावा घ्यायचा नाही आहे नोकरी मिळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महिंद्र धुळे साहेबांच्या ऑफिस जाऊन तुम्ही संपर्क करायचा सा। आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी प्रश्न उठवला की नोकरी मिळावं खरंच सर्व घेतात त्या दिवशी पन्नास टक्के मुलांना जॉब लागतो पन्नास टक्के मुलां काय त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला मग त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं कारण ज्यावेळेस आम्ही विदर्भात जॉबफे करतो धोरे साहेबांनी त्यावेळेस आम्ही संकल्पना राबवली होती थोडेसाहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉबेला आलेला प्रत्येक मुला घेऊन घे मुल रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही आता पन्नास टक्के सपोज पाच हजार मुलं आपल्याकडे आले आपण दोन अडीच हजार मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या ते मुलींना दिवशी देणार पण काय होतं पन्नास टक्के मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं आमचे इंटरव्ह्यू घेतले आमचं सिलेक्शन झालं आहे तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंट दिली साहेबांनी सांगितलं माझ्याकडे आलेला जॉब फेल आलेला मुलगा लिमेंट परत रिटाम्या हाती जाणार नाही त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे हे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे हे जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं याच्या बॅकसाईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र पण आपल्याला बँकेच एटीएम कार्ड जसं त्या मुलाला साहेबांच्या असे असं एक पत्र पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल ओपन झाल्यानंतर गोल त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्याने फॉर्म भरायचा आपला बायोडाटा आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील सहा महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक पाच कंपनीचे मेसेज त्याच्याकडे जाते त्याचे ओपनिंग त्याचे सॅलरी त्याचा व्हॅकन्सी त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची एच नंबर त्याच्यात असणार आहे त्या मुलाने त्या पासपैकी एका कंपनी सिलेक्ट करायची आणि त्या कंपनी सिलेक्ट केल्यानंतर एचआरला कॉल करून इंटरव्ह्यूचं टाइम टेबल ठेवायचं आणि जातानी भग्य साहेबांचं हे कार्ड घेऊन जायचं त्याचं जॉब कार्ड कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मदत कारण त्याच्याकडे युडिंग कोड नंबर आहे आणि जर तो एच आरकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर याच्या आर त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मनाकुलेला हातात काही ना काही म्हणतात हे आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी जर स्वागत केलं आणि डेफिनेटली त्या दिवशी पण त्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही त्या नोकरी मिळणार नाही त्यांना पण हे जॉब कार्ड त्या दिवशी देणार आहे तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचे स्वरूप असणार आहे